मी आशीष बबनराव अतकरे, हनुमाननगर, कोल्हापूर गेट.
काय सांगाल, जनतेने आपल्यावर विश्वास ठेवून आपली निवड केली आहे, हा विश्वास आपण कसा जपणार आहे आता?
मी मागच्या पंधरा ते सतरा वर्षापासून जनतेत काम करत आहे. काम करताना मी ग्राउंडवर काम करतो आणि प्रभागामध्ये आज जो हा निकाल आला आहे हा जनतेचा विजय आहे. माझं प्रभागातील एक एक घरासोबत वैयक्तिक माझं पर्सनल संबंध आहे आणि मी जोडून ठेवले, त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या याच्या म्हणजे बवंडरमध्ये सुद्धा मी निवडून आलो त्या ठिकाणी.
आपल्या वार्डमधील अशा दोन ते तीन समस्या कोणत्या आहेत ज्या आता अजिबात दुर्लक्षित करता येणार नाही?
आमच्या प्रभागामध्ये एक सगळ्यात प्रथम तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की D P road, dreams park सिटीपासून जो डी पी रोड आहे झालेला तो अत्यंत आवश्यक आहे, कारण की शहर मोठं होत चाललेलं आहे, त्या ठिकाणी नवीन कॉलन्या बनत चाललेल्या आहे आणि तो डी पी रोड सध्या झालेला नसल्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणात समस्येचा सामना करत राहतात. तर
पहिल्या सहा महिन्यात असे कोणते काम होईल ज्याचा थेट फायदा जनतेला जाणवेल?
पहिल्या सहामध्ये आधी तर जे जुने काम रखडलेले आहे ते मार्गी लावणे आणि या सहा महिन्यामध्ये जनतेमध्ये जाऊन जे त्यांचं प्राथमिक काम पेंडिंग पडलेले आहेत त्याला प्रामाणिकपणे त्यांना प्रथम नंबर देऊन त्याला कामी लावणे.
रस्ता, पाणी, नाली, स्वच्छता यापैकी आपली पहिली प्राधान्य बाब कोणती असेल?
नगरसेवक म्हणून पाणी, स्वच्छता आणि विद्युत व्यवस्था म्हणजे प्रकाश व्यवस्था या तिन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत.
मागील कार्यकाळात जे काम अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्यासाठी आपली काय रणनीती असेल?
मागच्या सेशनला मी नवीन होतो तरी मी पाच आणि चार नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये मी जनतेचं खूप मोठं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे माझा विजय झालेला आहे. आणि आता प्रभाग हा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि लोकांच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या ज्या डिमांड आहे त्यांच्यासमोर जाऊन त्या पूर्णपणे करण्याचा मानस आहे.
वार्ड विकासात भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणा रोखण्यासाठी आपण कोणती ठोस पावले उचलणार?
त्याच्यासाठी
आपल्या वार्डमधील विकासात भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणा रोखण्यासाठी आपण कोणती ठोस पावले उचलणार?
निष्काळजीपणा म्हटलं तर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होणारं काम, मागच्या वेळेला आम्ही सातत्याने त्यांच्या समोरून काम करून घेतलं, त्याच्यामुळं सकाळी उठल्यापासून म्हणजे सहा वाजतापासून त्यांच्या मागे लावून अकरा वाजेपर्यंत जो काळ असतो आपला त्यामध्ये सातत्याने त्यांच्या मागे लावून काम करून घेणे हा पहिला माणूस आहे.
भ्रष्टाचार सुद्धा रोखण्यासाठी काय पावले राहील आपली?
बरोबर, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना पाठीशी घेऊन त्यांना सोबत ठेवून त्यांच्या काय काम करण्याची पद्धत काय असते त्यांना दाखवून आपण त्याच्यावर भ्रष्टाचार आळा घालण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपली स्पष्ट योजना काय?
युवक महिलांसाठी एक तर आमचा प्रभाग हा अविकसित प्रभाग आहे, याच्यामध्ये झोपडपट्टी, स्लमवस्ती सगळ्याच भागामध्ये आहे आणि रोजगाराचा मुद्दा कोणताच नवीन आहे नाही या ठिकाणी. त्याच्यामुळं राज्य सरकार आपलंच आहे, पालकमंत्री आमचेच आहे, त्यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये मोठे उद्योग, लघुउद्योग कसे आणता येईल याच्यावर आम्ही प्रदान करून देणार आहे.
पाच वर्षानंतर आपण आपल्या वार्डाला कोणत्या ओळखीने पाहू इच्छिता?
पाच वर्षानंतर आम्ही आमच्या प्रभागाला ज्या पद्धतीनं amravati शहर डेव्हलप झालेलं आहे त्याच पद्धतीने आमचं शहरासारखंच आमचा गडगेश्वर प्रभागसुद्धा विकसित झालेला आहे अशी पाहण्याची मानसिकता आहे.
आपल्या पक्षाची वार्ड विकासात कशी साथ असेल आणि गरज पडल्यास आपण पक्षीय राजकारणापेक्षा वर उठून काम कराल का?
शंभर टक्के मी आतापर्यंत राजकारणात कमी करतो आणि समाजकारण जास्त करतो. मागच्या नऊ वर्षामध्ये मी जनतेमध्येच राहिलो आणि जनतेमध्ये राहिल्यामुळं मला जाणीव आहे की जनतेत काम कोणत्या पद्धतीने करावं लागतं. त्याच्यामुळं प्रथम स्थान हे आपली जनताच आहे आणि राजकारण किंवा राजकीय नेते हे त्याच्यानंतरचे आहेत.
एक शेवटचा प्रश्न होता, शेवटी वार्डवासियांना दिलेले आपले एक ठाम वचन आणि त्यासाठी आपला संदेश काय आहे?
मी मागच्या नऊ वर्षात त्यांच्यासोबत होतो. चार वर्ष नगरसेवक नसताना त्यांच्यासोबत होतो आणि पुढच्या पाच वर्षात त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो प्राथमिकपणे मी पूर्ण करण्यासाठी त्यांच्यासोबतच राहणार.